भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 पोटा पाण्याची सोडून काम, म्हणा जय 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 श्रीराम, जय श्रीराम. अरे थांब जरा, काय लागा एवढा आवाज करतोयस, थांब, जय थांब, मरशील का? काय करतोय तू? मी सुशिक्षित बेरोजगार आहे. बाप काय करते? बिगारी काम करते. बाप काय? शेतकरी आहे. अरे मग लका लका तू जॉब कर, नोकरी कर, याच्यात कोणाचं भलं झालं? आमच्या गावात लहानपणापासून आम्ही राम राम म्हणतो एकामेकाला. तुम्ही बी करता की नाही राम राम? राम राम केला की एक शांततेची भावना होती की नाही? मा मित्र इथे आलेला विकी अंबोरे, धम्मपाल वानखडे, मी त्याला जय भीम म्हटलं की ते मला राम राम म्हणतात. आम्ही एकमेकाला आवाज देत होतो. आता नवीन जय श्रीराम, अरे काय झालं? ते राम राम बदललं आणि जय श्रीराम आलं. जय श्रीराम म्हणताना एक द्वेष निर्माण झाला. रामच सिक्स पॅक असलेला आला. रामाला सिक्स पॅक लक्षात घेणं गरजेचं आहे बरं. हे पोटा पाण्याची सोडून काम, म्हणा जय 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 श्रीराम. घरी सीतेला उपवास, माय बापाले वनवास, घरची अयोध्या जळताना, घरची अयोध्या जळताना, प्रश्न रामाला पडलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा. कोणता एक धर्म चुकीचा आहे का? सगळे धर्म सारखे आहे. कोणा एका धर्मावर टीका करून चालत नाही. पहिल्यांदाच सांगितलं मी, कोणताही एक धर्म शायना नाही. कबीरांनी त्या काळात सांगितलं, पाथर पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड, घर की चाकी कोई ना पूजे जाके पीस खाए संसार. दगड पूजल्यानं देव भेटला असता तर मी पहाड पूजला असता. हे सांगणारे कबीर फक्त हिंदू धर्मावर लिहितात का? भोंग्यावर त्या काळात लिहून गेले कबीर, काकर पाथर चोरी के मस्जिद लई बनाए, काकर पाथर चोरी के मस्जिद लई बनाए, ताचड मुल्ला बांग दे क्या बहरा हुआ खुदा.
अल्लाह बहिरा झाला काय? वरडायची गरज आहे का? मी बोललो का हे? कबीर त्या काळात बोलले. त्यामुळे सगळेच्या सगळं धर्म चुकीचे आहे आणि प्रत्येक धर्मात काहीतरी घेण्यासारखं आहे. हिंदुइझम चुकीचं आहे का? पण कळलेलंच नाही हिंदुइझम नेमकं काय आहे. टेक्निकली सांगतो तुम्हाला, चार वेद तुम्हाला माहित आहेत ना? त्या चार वेदांना प्रमाण मानणारे दर्शनशास्त्र आहेत भारतात, त्यांना आस्तिकवादी धर्मशास्त्र किंवा दर्शनशास्त्र म्हणतात. जे वेदांना प्रमाण मानत नाहीत गीते साहेब, त्यांना नास्तिकवादी म्हणतात. नास्तिकवादीमध्ये बुद्धिझम, जैनिझम, चार्वाक, आणि जे प्रमाण मानतात त्यामध्ये सहा दर्शनशास्त्र, त्यातले पाच लुप्त झाले, एक राहिली शंकराचार्यांपासूनची ब्रँच. सांगणं गरजेचं आहे बरं. आणि शंकराचार्यांपासून जी ब्रँच पुढे आलेली आहे ती आता हिंदुइझम मानल्या जाते. मग शंकराचार्यांनी अद्वैताचा सिद्धांत मांडला. अद्वैत काय सांगते? तू मी भेद नाही, दुजा भाव नाही, वर्णव्यवस्था, जात व्यवस्था, धार्मिक द्वेष नाकारणारे शंकराचार्य आम्हाला कळले नाहीत. म्हणून समाजामध्ये खऱ्या अर्थानं धर्माचा ऱ्हास होत चाललेला आहे, कर्मकांडाकडे हा समाज वळत चाललेला आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, हिंदुत्व नहीं है वेशभूषा, ना रंग है ना जात है ना पंथ है ना पक्ष है ना और कोई बात है, यह सत्य है, निज तत्व है, स्वयं प्रकाशी नित्य है, जिस पर खड़ा यह विश्व है वही सच्चा हिंदुत्व है. ही व्याख्या आम्हाला कळली पाहिजे. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा, बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो, बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो, बाहेरून विषाचा पेला, बाहेरून विषाचा पेला, कट्टरपंथीयाने तुला पाजलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 आम्ही भीमाची लेकर, तरी अशिक्षित आमची घर. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. पुस्तक आहेत का घरात? <laughs> नाही नाही. काय शिकलेलं आहे तुम्ही? मी दहावी झालो. पण तुझे वडील ते शिकलेच नाही. नाही हो, शिका, संघर्ष करा, संघटित व्हा, हा मंत्र बाबासाहेबांनी दिला.
पण मंत्राच्या आधी शब्द काय वापरला? पहिला शिका. ज्या बाबासाहेब आंबेडकरांचं अख्खं आयुष्य हे वाचनामध्ये, पुस्तकांच्या सानिध्यात गेलं. मध्यरात्री पुस्तकं वाचणाऱ्या बाबासाहेबांना एका मित्रानं प्रश्न विचारला, अख्खं जग झोपलं बाबासाहेब, तुम्ही कधी झोपाल? बाबासाहेब आंबेडकरांचं उत्तर होतं, अरे पिढ्यानं पिढ्या आमचा समाज झोपलेला होता, त्याला जाग करायचं असेल तर कोणीतरी जागलं पाहिजे रे. हे बाबासाहेब आम्हाला कळले पाहिजे. आम्ही भीमाची लेकर तरी अशिक्षित आमची घर, आम्ही आरक्षण उराशी जपले गेलो विसरून आंबेडकर. आम्ही आरक्षण उराशी जपले गेलो विसरून बॅरिस्टर. भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यावर घेऊन नाचलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 नेता रयतेचा नाही र कुणी, सगळे एकाच माळी जेवणी. हे पक्षप्रमुख माझा आहे, याचे विचार आणि माझे विचार झंडूबाम आहे तो. या पक्षात याची पोरगी त्याला दिलेली आहे, त्या पक्षातल्या त्याचा तो जावई आहे. नातेवाईक आहेत हे, एकाच टेबलावर बसतात रात्री जेवायला. सगळेच्या सगळे नेते पेतातच असं नाही. काही काही जण तर कार्यक्रम झाल्यानंतर मलाच विचारतात, साहेब तुमची बसायची व्यवस्था कुठून? अबे म्हटलं मी त्यातला नाही. नाही म्हणे ते तुमचे डोळे बघून असं वाटते अट्टल पेणार आहात तुम्ही. अरे म्हटलं मी वाटतो का तसा? हो, म्हणून मी बॉटल सुद्धा माझी सोबत आणत नाही. संयोजकांनी दिलेली बॉटल घेत असतो. उगं गैरसमज नको, याच्यात काही मिक्स केलेलं आहे का म्हणून. छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकरांचे विचार मानतो बाबा, माझा त्याच्याशी संबंध नाही. मग ते मला विचारतात एवढी नशा कुठे येते तुमच्या डोळ्यात? अबे म्हटलं ते नशा वेगळी आहे. शराब पीने वालो, सिगरेट पीने वालो, शराब पियो लेकिन नशा ऐसा करो कुछ देर तक टिक सकते, यूं नहीं कि रात को पी सुबह को उतर जाएगी. मेरे वतन से दिल लगा के देख जिंदगी नशे में गुजर जाएगी. ही नशा पाहिजे. त्यामुळे ही नेते सगळेच्या सगळे नेता रयतेचा नाही र कुणी, सगळे एकाच माळी जेवणी. एका कार्यक्रमाला मी गेलो, आमदार होता तिथला. याची कार्यकर्ते आहेत का इकडे? कार्यकर्ते, कार्यकर्त्यांसाठी महत्वाचं बोलतोय मी आता.
कार्यकर्ता असा एकमेव प्राणी आहे की ज्याला वाटतं अख्खा पक्ष माझ्याच खांद्यावर उभा आहे. त्या आमदारानं त्याच्या कार्यकर्त्याला जवळ घेतलं, मला म्हटलं, आनंद भाऊ, तालुक्यातल्या सगळ्या तरुणांची जबाबदारी याच्या खांद्यावर आहे म्हणे. वाघ आहे आमचा वाघ. वाघ चहा घेऊन आलेला होता. वाघ चहा घेऊन आलेला होता, लक्षात घ्या. वाघ आहे म्हणे आमचा. वाघान डरकाळी फोडली, वाघ गेला. थोड्या वेळात मला तो आमदार म्हटला, पैशाची जुळवाजुळव गरजेची असते म्हणे, हे असे पाळून ठेवायला लागतात जवळ. खोटं बोलणारा माणूस आहे का आपण? त्याच्यामुळं पहिले करिअर बघणं गरजेचं आहे बरं का. नेता रयतेचा नाही र कुणी, हे कळवं तुम्हाला कळेल आता. महाराष्ट्राचं राजकारण तुम्हाला माहित आहे. नेता रयतेचा नाही र कुणी, सगळे एकाच माळीचे मनी. कधी पक्ष न तत्व बदलतील याची देवाला नाही रहमी. कुंकू एकाच्या नावाचं माती, कुंकू एकाच्या नावाचं माती, गर्भ दुसऱ्याच्या नावाचा धरलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. राम भीमान अल्ला हसतो, गावी एकाच ताटात बसतो. शेवट कवितेचा शेवट. हे कविता मी का लिहिली? गावात खऱ्या अर्थानं जात धर्म आहे का? या स्टेजवर मुस्लिम धर्माचे लोक आहेत, बुद्ध लोक आहेत, कुणबी लोक आहेत, तेली लोक आहेत, हे सगळी लोक इथं बसलेली आहेत. आमच्या गावात, मी ज्या गावातून आलो की नाही, माझ्या घरापुढे मुदस्सीर नावाचा मुसलमान समाजाचा माझा मित्र आहे. माझ्या संघ आलेले विकी आणि धम्मपाल हे दोघं बौद्ध समाजाचे माझे मित्र आहेत. सिकंदर शाह मित्र आहे का नाही आपला विकी? फकीर समाजाचे आमचे मित्र आहे. खडू मातंग समाजाचा आमचा मित्र आहे. शिवा पाटलाचा आहे. हे सगळे एकमेकाच्या ताटात आम्ही जेवलो. आम्हाला कधी लक्षातच आलं नाही की एकमेकांपासून आम्हाला खतरा आहे. दिल्लीवरून कुणीतरी आम्हाला सांगते धर्म खतरे में है. मग आम्हाला वाटतं गावात मुसलमानांची संख्या वाढली का? लोकशाही धोक्यात आहे का? धोक्यात धोक्यात काहीच नाही दादा, धोक्यात फक्त यायची सत्ता आहे. अरे वो मंदिर का प्रसाद भी खाता है, मस्जिद की खीर भी खाता है, वो भूखा है साहब, उसे मजहब कहाँ समझ में आता है. उपाशी माणसाचा भाकरीपेक्षा मोठा धर्म नाही. काश्मीरचा.
मुसलमान कसा वागते याच्यावरून तुम्ही गावातल्या मुसलमान मित्राचा दोष करू नका, द्वेष करू नका. अहो, ज्या ज्या मास्तरनी मला सातवी पर्यंत गणित शिकवलं, गणित, त्या शिक्षकाचं नाव आहे शेख कासम सर. शेख कासम सर त्यांनी मला रांगेत उभं केलं, राष्ट्रगीत म्हणून घेतलं, प्रतिज्ञा प्रार्थना म्हणून घेतली. मी चुकलो असेल तर मला मारलं सुद्धा, पण जितक्या दिवस मी त्यांच्या हाताखाली होतो मला त्यांनी माझा देश भारतच शिकवला हो, पाकिस्तान शिकवला नाही. लक्षात. माझी नम्र विनंती आहे तुम्हाला, पायाला हात लावून, धर्म जातीवर जर कुणी राजकारण करत असेल त्या माणसाला तुम्ही सरळ सांगा, ना हिंदू पहले है ना मुसलमान पहले है, अरे गीता और कुरान में इंसान पहले है. ना हिंदू पहले है ना मुसलमान पहले है, गीता और कुरान में इंसान पहले है. ये मंदिर मस्जिद के मसले मुबारक हो तुम्हें, मेरे लिए तो मेरा हिंदुस्तान पहले है. हाच विचार आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. पालखीला खांदा देण्याचा अधिकार नव्हता वडार रामोशी समाजाच्या लोकांना. महाराजांनी म्हटलं या पंत खांदा द्या. त्यावेळेस विश्वनाथ भट म्हटले, महाराज माफ करा, आपला देव भंगेल, धर्म बुडेल. शिवाजी महाराजांनी त्यावेळेस विज्ञानवाद मांडला. शिवाजी महाराज म्हटले, अरे या पालखीत जो देव आहे दगडाचा होता तो दगडाचा, छन्नी हातोड्याचे घाव घालून देव स्वरूप दिलं या वडार रामोशी समाजाच्या लोकांनी. त्यावेळेस यांच्या सावल्या हजार वेळा त्या देवावर पडल्या असतील, त्यावेळेस तो देव भंगला नाही, धर्म बुडाला नाही. अरे देव देव या दगडात राहत नाही, देव माणसात राहते, हे सांगणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज होते. लक्षात ठेवा, हे महाराजांचे विचार आहेत, माझे विचार नाही हो दादा. हे सगळ्या संतांचे, समाज सुधारकांचे विचार आहेत. त्यामुळे कवितेचा शेवट घरी घेऊन जा. राम भीमान अल्लाह हसतो, गावी एकाच ताटात बसतो, आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. यांची येशीन फिरत्यात पोर, यांची येशीन फिरत्यात पोर, आमच्या मढ्यावर धर्म भाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय.